तिसऱ्या पौष रविवारी बहिरवाडीत 2 लाख भाविकांची गर्दी. गुरुवर्य भास्करगिरी बाबांनी घेतले श्री कालभैरवनाथाचे दर्शन. नेवासा तालुक्यातील जागृत असलेल्या श्री क्षेत्र बहिरवाडी येथे नाथांच्या नावानं चांग भलचा गजर करत पौष रविवारच्या निमित्ताने सुमारे 2.5 लाख भाविकांनी श्री कालभैरवनाथाचे दर्शन घेतले. पौष यात्रेच्या निमित्ताने परिसरात विविध दुकाने थाटण्यात आल्याने येथे यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. श्री क्षेत्र देवगडचे महत्त्व श्री कालभैरवनाथ देवस्थानचे मार्गदर्शक गुरुवर्य भास्करगिरी बाबांनी पौषच्या तिसऱ्या रविवारी देवस्थानला भेट देऊन आरती केली. याबाबत मंदिराच्या परिसरातील विकासात्मक कामाची त्यांनी पाहणी केली. नेवासा तालुक्यातील बहिरवाडी हे क्षेत्र श्री कालभैरवनाथाच्या पदस्पर्शाने पावन झालेले तीर्थक्षेत्र आहे. श्री क्षेत्र देवगडचे महंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबांच्या मार्गदर्शनाखाली व सद्गुरू श्री किसनगिरी बाबांच्या कृपा आशीर्वादाने या क्षेत्राचा कायापालट होत आहे. पौष महिन्यात येणारे रविवार हे नवसाचे मानले जात असल्याने दिनांक 28 जानेवारी रोजी आलेल्या तिसऱ्या पौष रविवारी सुमारे 2 लाख भाविकांनी येथे दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी भाविकांनी मंदिर सेतूवर शिस्तीचे पालन करत रांगेत दर्शन घेतले. गुरुवर्य श्री भास्करगिरी बाबांच्या प्रेरणेने येथे विविध विकास कामे पूर्ण झाली आहेत. तसेच बाबांनी केलेल्या आवाहनानुसार भक्तांनी दिलेल्या आर्थिक योगदानातून सुमारे 1.25 कोटी रुपये खर्चाचे भव्य मंदिर प्रवरा नदीच्या मध्यधारेवर उभारण्यात आलेले आहे. दर्शनासाठी काळा पाषाण असलेली मूर्ती बसवण्यात आली असून याच मंदिराच्या खालील भागात पुरातन श्री कालभैरवनाथाची पूर्वीची मूर्ती आहे. तिसऱ्या पौष रविवारी झालेल्या आरती प्रसंगी बाळकृष्ण महाराज कानडे, रामनाथ महाराज पवार, विजय महाराज पवार, हरी महाराज वाघचौरे, देवस्थानचे प्रसिद्धी प्रमुख पत्रकार सुधीर चव्हाण, देवगड संत सेवक संदीप साबळे, आरोग्य सल्लागार भाऊसाहेब येवले, संस्थानचे अध्यक्ष अशोक कोलते, विश्वस्त BG. Mitkare, Babasaheb Wakhure, Sitaram Ghorpade, Dinkar Harde, Duryodhan Bongal, Dilip Nalge, police मित्र संघटनेचे राजेंद्र नळगे, सोमनाथ वाखुरे यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.